Makar Sankranti special तीळ आणि गुळाचे लाडू कसे बनवायचे आपण बघूया. त्यासाठी शेंगदाणे मी आधी चांगले भाजून घेतलेत. बारीक ते मीडियम गॅस करून चांगले भाजून घेतले शेंगदाणे. फुल गॅस केले तर जळून जातात, त्याच्यामुळं मीडियम ह्याच्यावरती पूर्ण चांगले भाजून घ्यायचे, त्याच्यामधला कच्चापणा निघून गेला पाहिजे. त्यानंतर मी इथं गूळ कापून घेते आहे, कारण तो थोडा सॉफ्ट झाला आहे, त्याच्यामुळं खिसला जात नाही आहे, मग मी तो कट करून घेते. तुम्ही खिसून घेतला किंवा थोडासा वाफवून घेतला तरी पण चालेल. आता प्रमाण बघूया आपण. त्यासाठी मी 3 वाटी शेंगदाणे घेते आणि 2 वाटी गूळ. हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मी शेंगदाण्याचे साल काढलेले नाही आहे, तुम्हाला नको असेल तर काढू शकता तुम्ही. आता यामध्ये 2 वाटी गूळ ॲड करायचा. दोन्ही सगळं मिक्स करून घ्यायचं हाताने. खिसलेला गूळ घ्यायचा 2 वाटी, त्यामुळं प्रमाण चुकणार नाही अजिबात. खूप गोड पण नाही होणार आणि खूप पानचट पण होणार नाही. खायला खूप छान लागतं, हेल्दी पण आहेत. असं काही नाही आहे की फक्त संक्रांतीला बनवायचं, तुम्ही बाकी टाईममध्ये पण खाऊ शकता. खायला खूप छान लागतात, माझे फेवरेट लाडू आहेत हे. आणि ही पद्धत माझ्या मम्माची आहे जी मी तुम्हाला शेअर करते आहे. तुम्ही एकदा करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा कशा झाल्या. गूळ आणि शेंगदाणे चांगले पूर्ण मिक्स झाले पाहिजे एकत्र. त्याच्यानंतर आपण हे मिक्सरमधून वाटून घेणार आहोत. बारीक वाटून घ्यायचं जेणेकरून गूळ शेंगदाणे प्रॉपर मिक्स झाले पाहिजे. थोडं थोडं करून मी हे वाटून घेते आहे सगळं. आणि हे सगळं वाटून घेतलेलं एका प्लेटमध्ये काढूयात. प्रमाण लक्षात ठेवा, 3 वाटी शेंगदाणे, 2 वाटी गूळ आणि 1 वाटी तीळ घेतला आहे मी. चांगलं बारीक करून घ्यायचं आहे. आता तीळ भाजून घेऊया. त्यासाठी 1 वाटी तीळ घेतला आहे मी. मीडियम गॅसवर खूप करपेल इतकं नाही भाजायचं, नॉर्मल त्याचा कच्चापणा फक्त गेला पाहिजे, तेवढं चांगलं मी भाजून घेतलं याला.
आपण वाटून घेतलेल्या गूळ शेंगदाण्यामध्ये आता हे मिक्स करूया. पूर्ण 1 वाटी तीळ मी वापरलं आहे, बघू शकताय. तिळाने खूप छान टेस्ट येते, खूप पौष्टिक पण आहे हे. रक्तवाढीसाठी पण खूप चांगलं आहे. अशक्तपणा, कमजोरी यासाठी खूप चांगले लाडू येते. हे सगळं चांगलं प्रॉपर मिक्स करून घ्यायचं आहे आणि चेक करायचं आहे की आपलं मिश्रण हे चांगलं झालं आहे का. असं घट्ट लाडूसारखं वळलं गेलं पाहिजे ते. चांगलं सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि नंतर याचे मीडियम साईजचे लाडू वळून घ्यायचे. छोटे छोटे लाडू बनवून घ्यायचे आहेत. 25 ते 30 लाडू आरामात होतात. रोज एक लाडू खा आणि आजारापासून दूर राहा. खूप छान उपाय आहे हा. खूप छान आहेत, पौष्टिक पण आहे, खायला पण छान लागतात, खूप गोड नाही काय नाही. एकदा नक्की ट्राय करून बघा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हां, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. मकर संक्रांतीच्या सर्वांना खूप खूप मनापासून शुभेच्छा. लाडू बनवताना नेहमी त्याला थोडं थोडं प्रेस करत राहायचं आहे, दाबत राहायचं आहे, जेणेकरून ते गूळ शेंगदाणे चांगलं घट्ट बसलं पाहिजे. कारण आपण वरच्यावर थोडंसं त्याला गोल गोल करायला गेलं तर ते थोड्या वेळाने तुटून जातात किंवा मग ते चांगले वळले जात नाही. तुम्ही या पद्धतीने केले तर ते तुटणार नाही, छान राहतील. हे लाडू तुम्ही 15 ते 20 दिवस आरामात ठेवू शकता, खराब होत नाही आणि त्याची टेस्ट पण बदलत नाही, छान लागतात खायला पण. मी असेच मीडियम आकाराचे छोटे छोटे लाडू बनवून घेतलेत. कशा पद्धतीने बनवते ते बघा आणि सेम तुम्ही पण एकदा ट्राय करा नक्की. तुम्ही शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल खरंच thank you. मस्तच चांगले छान गोल गोल दिसायला पण एवढे सुंदर दिसतात आहे, तसेच खायला पण खूप टेस्टी लागतात. आणि हां, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खात राहा, खुश राहा आणि हेल्दी राहा. Thank you.